नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P ten म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन फाय म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. मागील घटकामध्ये आपण निम उपभोग्य वस्तू पाहिल्या. त्याच्यामध्ये सुतार शाळा, जोडण शाळा म्हणजे फिटिंग शॉप्स, साचे शाळा म्हणजे मोल्डिंग शॉप, लोहार शाळा स्मी म्हणजे स्मिथ शॉप, विद्युत शाळा, कातन शाळा, चित्रकला उपकरणे आणि साधन शाळा म्हणजे वेल्डिंग शॉप हे पाहिलेले आहेत. त्यांची साहित्य, हत्यारे यांची माहिती घेतली आहे. आता आपण उपभोग्य वस्तू पाहणार आहोत. त्यामध्ये सुतार शाळा पाहूया. ह्याच्यामध्ये सागवान लाकूड, दोन बिजागऱ्या खिळे स्क्रू, तीन फ्रेंच पॉलिश, चार वॉर्निश, पाच मलमल कापड, सहा शिरस, सात कापूस, आठ मेकपिना, नऊ वेधणी अण्या ड्रिल बिट्स, दहा प्लायवूड, अकरा मेण, बारा प्लेन कॅट कटर्स आणि तेरा आहे ब ब्रशेस. दुसरा मुद्दा आहे फिटिंग शॉप. आधी आपण हत्यारे पाहिली आहे, त्यामध्ये आता करवतपाती, ग्रीज, चॉक पावडर, कानस स्वच्छक, कलेंट्स ऑइल, निसूत्रक ट्रॅप्स. तिसरा आहे साचे शाळा मोल्ड मोल्डिंग शॉप. याच्यामध्ये साच्याची वाळू, साचे स्वच्छ करण्याचे ब्रश, लोह व अलोंग अलोह भंगार. लोहार शाळा म्हणजे स्मिथ शॉप, यामध्ये कोक आणि कोळसा आवश्यक आहे. पाच आहे विद्युत व तार रचना. एक लवचिक तार, दोन सी टी एस तार, तीन व्ही I R तार, चार इन्सुलेटिंग काळी फीत, पाच क्लिपा, सहा क्लिट्स, सात गोल ठोकळे, आठ आवरण व टोपणं, नऊ रिपा, दहा बॅकेलाईट स्विचेस, अकरा ब्लॅक बॅकेलाईट होल्डर्स, बारा बॅकेलाईट प्लग्स, तेरा सिलिंग सो रोसेस, चौदा शाळा झाळण तारा, पंधरा वितळ तारा म्हणजे फ्यूज वायर्स शिशाच्या तांब्याच्या, सोळा क कडुईट्स नळ्या, सतरा बल्ब्स विविध प्रकारचे, अठरा डिस्टिल्ड वॉटर, एकोणीस ड्राय बाय बॅटरी म्हणजे सेल्स, वीस रावळ प्लम्स, एकवीस रावळ पंचेस.
सहा यंत्रशाळा, त्यामध्ये तार, ब्रश, खंड हत्यार म्हणजे टूल बिट्स आणि गॉगल्स आवश्यक आहे. साधन शाळेसाठी ही फक्त अकरावी बारावी या इयत्तांसाठी आवश्यक आहे. यामध्ये आहे एक साधन दंड म्हणजे वेल्डिंग रॉड, दोन जाळण कांडी म्हणजे सोल्डिंग स्टिक, तीन हायड्रोक्लोरिक ॲसिड, चार जाळण तस्त म्हणजे झिंक फॉर सोल्डर, पाच ब्रोझोट्रॅक्टिक वेल्डिंग प्लस, सहा सिलिकॉन ब्रॉस राईट्स, सात जस्त विलेपित पत्रे, आठ गॅस लायटर्स, नऊ गॅस सिलेंडर्स. संकीर्ण प्रथम एक प्रथमोपचार प साहित्य म्हणजे त्यामध्ये iodine, mercury chrome, Burnol, cotton wool, sal ammonia, ब्रॅ band AIDS, bandage इत्यादी. दोन घंट्या, तीन दोर, चार दोरा, पाच साबण म्हणजे द्रव किंवा घन, सहा टाकाऊ कापूस, सात रंग, आठ कापूस म्हणजे कॉटन वूल, नऊ कानशी, हातोडे इत्यादी हत्यारांच्या मुठी, दहा nuts, bolts, panel panel pills pins, खिळे व रिवेल्स, अकरा स्टॅप्स स्टॅपलर्स हुक, बारा सँडपेपर, तेरा ग्रीज, चौदा वंगण तेल, पंधरा कर्तन तेल, सोळा वेधणी विविध, सतरा एम एस प्लेट्स विविध प्रकारच्या, अठरा एम एस रॉड प्र प्रकीर्ण प्रकारच्या, ए एकोणीस एम एस कोन, वीस केरोसिन, एकवीस काड्यांची पेटी, बावीस पट्टे, तेवीस एमरी पेपर्स, चोवीस बदल बादल्या, पंचवीस घमेली. या प्रकारचे साहित्य आपणास आवश्यक असते. ह्या आहेत उपभोग्य वस्तू ज्यांचा उपभोग घ्यावयाचा असतो. आता या पाठामध्ये आपण काय बरं अभ्यासले आहे याचा सारांश पाहूया. एकोणीसशे त्र्याहत्तरपासून शासकीय अनुदान घेणाऱ्या माध्यमिक शाळांमधील सर्व शिक्षक व सेवक ह्यांचे दरमहाचे पगार जिल्हा सहकारी बँकेच्या बँकेतील त्या सेवकांच्या खात्यावर जमा होतात. त्यासाठी शाळा प्रमुखांना दरमहा सर्व शिक्षक व सेवक ह्यांचे वेतन देयक शासनाच्या निर्धारित केलेल्या नमुन्याप्रमाणे व्यवस्थित तयार करून वेतनपत्रकाकडे प्रत्येक महिन्याच्या सात तारखेपूर्वी पाठवावे लागते. वेतन देयकात प्रत्येक सेवकाचा मूळ पगार, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, इतर भत्ते, पगारातील भविष्य निर्वाह निधी, व्यवसाय कर, आयकर इत्यादी कपातींच्या रकमा अचूक दाखवाव्या लागतात. वेतन पथक पगार बिलाची तपासणी करून ते जिल्हा बँकेकडे संबंधित शाखेकडे हस्तांतरित करण्यासाठी पाठविते. संबंधित शाखेतून प्रत्येक सेवकाचे वेतन त्याच्या खात्यावर जमा केले जाते. शाळेच्या अर्थविनियोगाचा वेतन हा एक महत्त्वाचा घटक आहे. इमारत व क्रीडांगण ह्यांचे भाडे, शाळेसाठी लागणारे फर्निचर व स्टेशनरी, दृकश्राव्य साधनांची खरेदी, प्रवास खर्च, जाहिरात खर्च, विद्युत खर्च, टेलिफोन खर्च, ग्रंथालयासाठी पुस्तकांची खरेदी इत्यादी अन्य महत्त्वाचे घटक आहेत. सत्र फी व विकास निधी यांचा विनियोग कोणत्या कारणासाठी करावा हे शासनाने निश्चित केलेले आहे. तांत्रिक शाळांच्या बाबतीत निम उपभोग्य व उपभोग्य बाबींवरील खर्च अनुदानास पात्र धरला जातो. माध्यमिक शाळा संहितेमध्ये या संदर्भातील तपशील दिलेला आहे. धन्यवाद.